मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर बेरोजगार तरुण असाल तर मुख्यमंत्री योजना दूत योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत. 7 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर दरम्यान हे अर्ज ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला सादर करायचे आहेत. अर्जदाराचं वय जे आहे 18 ते 35 या दरम्यान असावं. अर्जदाराला रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच पद्धतीने अर्जदाराकडं डिग्रीचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. अर्जदाराकडं संगणकाचं ज्ञान असल्याचं प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. ही सर्व क्रायटेरिया जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये मिळू शकतं. प्रत्येक गावातून एक योजनादूत निवडला जाणार आहे. अशा प्रकारचे 50,000 योजनादूत महाराष्ट्रातून निवडले जाणार आहे आणि यासाठी जो आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कोणती वेबसाईट आहे, कसा अर्ज करावा, नोंदणी कशी करावी या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये महायोजनादूत म्हणजेच mahayojanadoot.org ही वेबसाईट सर्च करा. ही वेबसाईट सर्च केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी तुम्हाला मोबाईलवरती दिसेल. या ठिकाणी तुम्हाला जर मराठी भाषा हवी असेल तर मराठी या पर्यायावरती क्लिक करा. तुम्हाला जर इंग्रजीमध्ये फॉर्म भरायचा असेल तर इंग्रजी ही भाषा या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता, म्हणजे भाषा या ठिकाणी तुम्ही चेंज करू शकता. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी योजना कशी आहे, काय आहे, या योजनेची सविस्तर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर 3 डॉटवर क्लिक करा. या ठिकाणी फॅक म्हणून आहे, फॅक म्हणजेच प्रश्न आणि उत्तरं. तर या पर्यायावरती टच केलं तर या ठिकाणी सगळी माहिती तुम्हाला मिळते. योजनादूत कार्यक्रम काय आहे, नोंदणी कशी करावी, नोंदणीसाठी पैसे द्यावे लागतील का, नोंदणीनंतर काय करावे, नोंदणीसाठी तरुणांची शैक्षणिक पात्रता किती आहे, नोंदणीसाठी तरुणांच्या वयाची मर्यादा आणि गणना करण्याची तारीख काय आहे, योजनेचा लाभ घेण्यासाठी तरुणांना महाराष्ट्रातील स्थानिक रहिवासी म्हणजे योजनेत संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला कळून जाईल. तर हे तुम्ही सविस्तर वाचून घ्या. या संदर्भात आपला व्हिडिओ आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे, तो देखील बघितला तर या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला कळू शकेल. नोंदणी करण्यासाठी नोंदणी या पर्यायावरती टच करा. जसंही तुम्ही या ठिकाणी टच कराल, या ठिकाणी यूथ हा पर्याय दिसेल, यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी उमेदवारांची जे क्रायटेरिया आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया या ठिकाणी दिलेला आहे, तो वाचून याला इथे या ठिकाणी 3 डॉट्स जे दिसतात त्यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी डेस्कटॉप साईट करा. ओके, आता पेजला खाली स्क्रोल करा, थोडं झूम करा, या टर्म आणि कंडिशन ॲक्सेप्ट करा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर I am not robot या चौकटीसमोर टिक करायचं आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे.
परत एकदा I am not robot या पर्यायासमोर दिसत असलेल्या चौकटीमध्ये टच करा आणि व्हेरीफाय करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपलं आता आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे. या ठिकाणी आपलं नाव ऑटोमॅटिक आलेलं आहे. ईमेल ID तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर ईमेल ID टाकला की या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे, जेंडर निवडायचा आहे, डेट ऑफ बर्थ ऑलरेडी या ठिकाणी आलेली असेल, कास्ट तुम्हाला निवडायची आहे, व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे, ॲड्रेस टाकायचा आहे, सिटी टाकायची आहे, स्टेट टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. Do you have a smartphone असेल तर होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकल्यानंतर हायेस्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तुमच्या जेवढं तुम्ही जास्त उच्च शिक्षित असाल, तुम्ही दहावी, तुम्ही डिग्री असेल, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट असेल किंवा त्याहीपेक्षा शिक्षण असेल, तर जे जास्त उच्च शिक्षण असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि कन्सेंट या बटनावरती क्लिक करायचं आहे. I am not robot या पर्यायासमोर दिसत असलेल्या जो चौकडा आहे त्यावरती टच करताच या ठिकाणी तुम्हाला काही ज्या इमेजेस आहेत त्या निवडायच्या आहेत. परत एकदा या ठिकाणी मोबाईलवर एक OTP येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे की ईमेलवरती OTP पाठवला जातो, परंतु ईमेलवरती OTP received होत नाही. ही समस्या सध्या सुरू आहे. परंतु जेव्हा तुम्ही या ठिकाणी अर्ज करत असाल त्यावेळेस हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, कारण ही एक समस्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. नोंदणी झाल्यावर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावरती या ठिकाणी यूथ DIO admin, आपण यूथ म्हणून या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, त्यामुळे आपल्याला इथं यूथ या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या पर्यायावरती टच कराल, या ठिकाणी तुम्हाला लॉग इन टू अकाउंट अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे and I am not robot यासमोर दिसत असलेल्या चौकटीमध्ये टच करायचं आहे आणि त्यानंतर गेट OTP या बटनावरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी OTP मिळवायचा आहे. आणि ईमेल ID टाकून गेट OTP केल्यानंतर पुढील जो फॉर्म आहे तो तुम्हाला भरायचा आहे. असं करत करत तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. तुम्ही या ठिकाणी योजनेची संधी पण शोधू शकता. योजना संधी या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे लोकेशन आहे ते तुम्हाला सर्च करता येणार आहे. लोकेशन टाईपमध्ये तुम्ही ज्या भागात राहत असाल, शहरी भागात राहत असाल तर अर्बन या पर्यायावरती क्लिक करा आणि ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल या पर्यायावरती टच करा. या ठिकाणी रुरल या पर्यायावरती टच करा. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, तुमचा तालुका निवडा, ग्रामपंचायत निवडा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुम्ही ज्या गावात येत असाल तर त्या गावात अजूनही संधी आहेत का, तर या ठिकाणी एक संधी आहे, एक वेकन्सी आहे. या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता, या जागेसाठी अर्ज करू शकता. या ठिकाणी सिम्पली तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला अगोदर तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. अकाउंट क्रिएट कसं करावं, रजिस्टर कसं करावं या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती जाणून घेतलेली आहे. योजना दूतसाठी रजिस्टर करू शकता, नोंदणी करू शकता.